मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म तुम्ही घरी बसून स्वतः देखील भरू शकता. तर पाहूयात तो फॉर्म कसा भरायचा. तर ह्यासाठी नारी शक्ती दूत ॲप आहे आणि तो ॲप तुम्ही डाउनलोड करायचा आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. तर या ॲपचं नाव काय आहे? नारी शक्ती दूत. नारी शक्ती दूत असं या ॲपचं नाव आहे. ॲप प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करायचा आहे आणि डाउनलोड केल्यानंतर आधी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. अटी आणि शर्थी या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि आता चार अंकी ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येईल. तो ओ टी पी तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता किंवा टाईप करायचा आहे. Verify verify O T P या बटनावर देखील क्लिक करायचं आहे. आता तुमचं त्यानंतर आता तुमचं प्रोफाईल भरायचं आहे, म्हणजे तुमचं नाव, राज्य, तुमचं गाव, जिल्हा, तालुका, पत्ता, जी पण माहिती तिथे विचारलेली आहे ती भरायची आहे. अशी सगळी विचारलेली माहिती भरायची आहे. नारी शक्ती या रकान्यात सामान्य महिला हा पर्याय निवडायचा आहे. तुम्ही अर्ज भरून झाला की मग तिथे ऑप्शन आहे, तिथे महिलांच्या योजना या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. माझी लाडकी बहीण या योजनेच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे म्हणून. आता तुमचा संपूर्ण अर्ज भरा. त्यामध्ये परत एकदा नाव, पतीचं नाव, जन्मतारीख, पत्ता अशी सगळी माहिती भरायची आहे. सगळी आवश्यक असलेली कागदपत्रे तिथे अपलोड करायची आहेत. शक्यतो ओरिजिनल कागदपत्र अपलोड करा. त्या ओरिजिनल समोर ठेवायचं, फोटो काढायचा आणि तो ॲटोमॅटिक त्या फॉर्मवरती अपलोड होतो. रहिवाशी आधार कार्ड, रहिवाशी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, तो जर नसेल तर रेशन कार्ड, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक आणि इतर जे पण नंबर फॉर्म आहेत ते सबमिट करायचे. फॉर्म कर भरताना गडबड करू नका. फॉर्म गडबडीने भरू नका, कारण ऑगस्टमध्ये जरी तुम्ही फॉर्म भरला तरी तुम्हाला जुलै महिन्याचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे घाई करू नका. घाई करून फॉर्म भरला आणि एखादी चुकीची माहिती जर तुम्ही दिली किंवा एखादं चुकीचं प्रमाणपत्र तुमच्याकडून अपलोड झालं तर तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून घाई करू नका, शिस्तीत फॉर्म भरा.